नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवर दोन हजार एकवीसच्या दरम्यान प्रचंड गाजलेली मालिका म्हणजेच तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं. या मालिकेतून हार्दिक जोशी आणि अमृता पवार ही जोडी प्रेक्षकांच्या घराघरात पोहोचली. दरम्यान या मालिकेतील अभिनेत्री अमृता पवार ही वैयक्तिक आयुष्यात जुलै दोन हजार बावीसमध्ये लग्नबंधनात अडकली. अमृता पवारने नील पाटीलशी लग्न केले आणि आता या जोडप्याने लग जोडप्याने लग्नाला अडीच वर्षे झाल्यानंतर त्यांच्या चाहत्यांना एक मोठी आनंदाची बातमी दिली आहे. अमृता आणि नील हे लवकरच आई बाबा होणार आहेत. बेबी ऑन the way असं कॅप्शन देत अभिनेत्रीने ही आनंदाची बातमी सर्वांसमोर शेअर केली आहे. अमृताचं डोहाळ जेवणाचं सुद्धा नु डोहाळ जेवणसुद्धा नुकतंच पार पडलं आहे. त्यामुळे अभिनेत्री अमृता पवार सध्या मनोरंजन विश्वातून शुभेच्छांचा वर्षाव येत आहे तिच्यावर. अमृताने आत्तापर्यंत तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं, तसेच पाहिले मी तुला, आशीर्वाद तुझा एकवीरा, आई आई अशा मालिकेमध्ये काम केले आहे. तर तुम्ही अमृताची कुठली मालिका पाहिली आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.